तर मी तुझ्याशी लग्नच कसं केलं? मला वाटतं बरेच जण हा प्रश्न विचारत आहेत. मग जर कोणी असा प्रश्न विचारत असेल तर तुम्ही स्वतःकडे पाहायला हवं की तुमच्याबाबत काय घडत आहे. कोणीतरी अनेक वर्षांनंतर आश्चर्य करत आहे की मी तुझ्याशी लग्न केलंच कसं, तर तुम्ही स्वतःकडे खरंच बघितलं पाहिजे. मागचा जन्म नाही, या जन्मात तुम्ही कसे जगत आहात.
Your life. <laughs>
तर तुमच्यापैकी कोणालाही जर आश्चर्य वाटत असेल मी तुझ्याशी कसं लग्न केलं, मागच्या जन्माचा विचार करू नका, तुम्ही या जन्मात कसे जगत आहात ते बघितलं पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे. तर मला वाटतं हे सगळे बॉम्बे टॉकीजचे प्रॉब्लेम आहेत
Janam, janam, whatever.
काहीतरी. मला वाटतं नवीन चित्रपटांमध्ये हे सगळं नाहीये वाटतं, नाही का? तुम्ही 70-80च्या चित्रपटादरम्यान मोठे झालात म्हणून सगळे जन्म जन्मचे व्यवहार. बघा, सगळे तरुण नवीन चित्रपटांमध्ये आता जन्मजन्माचे व्यवहार नाहीत. ते सगळे रिलेशनशिप, एक्सपायरी डेट यांचा विचार करतायत.
So, <laughs>
म्हणून जर तुमचा सत्याचा शोध व्यावसायिक सिनेमाने ठरत असेल,
then <laughs>
मग तुम्ही संकट ओढवून घेताय. तर एकमात्र मार्ग ज्याने तुम्ही कोणाला धरून ठेवू शकता तो म्हणजे अनेक जन्म आपण एकत्र अडकलो आहोत असा विश्वास ठेवणं. हा एकत्र राहण्याचा एक भयानक मार्ग आहे, नाही? मी तुझ्यासोबत आहे कारण मी अनेक जन्म तुझ्याबरोबर इथे होतो. हा एकत्र राहण्याचा भयानक मार्ग आहे, नाही का? मी आता तुझ्याबरोबर आहे कारण मला तुझ्याबरोबर राहायचंय. एखाद्यासोबत असण्याचा हा सुंदर मार्ग आहे, नाही का? मी तुझ्याबरोबर आहे याचं कारण बरं का, मागचे 3 जन्म कृपया तुमच्या जीवनात अशा भयानक गोष्टी तयार करू नका. तर 3 जन्म एकत्र आहे म्हणजे आता वेगळं होण्याची वेळ आली आहे, नाही का? लोक माझ्याकडे येत राहतात, ते सतत मला अशा गोष्टी विचारतात, सद्गुरू मागच्या जन्मात मी तुमच्यासोबत होतो का? तुम्हाला काय वाटतं की मी जर तुम्हाला मागच्या जन्मात पाहिलं असतं तर मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलो असतो? मी तुम्हाला सांगतोय की काल काय घडलं त्याचा काही परिणाम नसतो. आता तुम्ही जे घडलंय त्याचा परिणाम तयार करण्याचा प्रयत्न करत आहात. ते कदाचित घडलं असेल, तुम्हाला माहीत देखील नाही. जे कदाचित घडलं असेल दुसऱ्या जन्मात. हे असं आहे की जवळजवळ प्रत्येकजण याबद्दल बोलतात, त्यांच्या शालेय किंवा विद्यार्थी जीवनाबद्दल बोलतात. ओ, ती माझ्या आयुष्यातली सुवर्णवर्ष होती. आम्हाला माहीत आहे सुवर्णवर्ष कशी होती. जेव्हा तुम्ही तिथं होता 10 वर्षांचे, तुम्ही परीक्षांना खूप घाबरत होता, शिक्षकांचा द्वेष करत होता आणि तुम्हाला शाळेत जायचं नव्हतं. ती आता सुवर्णवर्ष आहे कारण ती निघून गेली आहेत. कारण आता तुम्हाला शाळेत जायची गरज नाहीये म्हणून ती सुवर्ण आहेत. मला वाटतं की तुम्हाला तुमच्या लग्नाबद्दल देखील नंतर असंच वाटेल. तुमच्या लग्नानंतर ते संपल्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं तर ते चांगलं नाही. लग्न टिकून असताना जर तुम्हाला तसं वाटलं तर ते चांगलं आहे, नाही का? संपल्यानंतर तुम्हाला वाटतं, ओ ते इतकं छान होतं, पण ते चांगलं नाही बरं का. जर तुम्हाला ते टिकून असताना असं वाटत असेल ते उत्तम आहे. तर भूतकाळाचं खोदकाम करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. मी सांगतोय, या फालतू आठवणी तुम्हाला पांगळं करतायत. त्या तुम्हाला तुमच्या मनाचा वापर करू देत नाहीयेत. एखाद्या भेदण्याच्या साहित्यासारखा, जीवनाच्या आयामांना उघडण्याच्या साहित्यासारखा. आता तुम्हाला संपूर्ण बॅकलॉग उचलायचा आहे जो इतर लोक विसरले आहेत.
Now you <laughs>
आणि हाच एकमेव मार्ग आहे ज्याने तुम्ही तुमच्या पती किंवा पत्नीशी जोडले जाऊ शकता. लोकांशी जोडलं जाण्याचा हा किती दयनीय मार्ग आहे. असं करू नका. तुमच्या समोर बसलेल्या व्यक्तीमध्ये ते आत्ता जसे आहेत त्या स्थितीत त्यांचं काही मूल्य आहे का ते पहा. ते पूर्वी कुठेतरी काय होते यासाठी नाही. आजकाल आधुनिक समाजाचा संपूर्ण पैलू असा आहे की तुमचे वडील कोण होते यावरून आम्ही तुमचं मूल्य ठरवत नाही, तुम्ही कोण आहात यावरून ठरवतो. तुम्ही कोण आहात यासाठी तुमचं मूल्य आहे, हे महत्वाचं आहे, नाही का? ओ, तुम्ही होय, तुम्ही कोणाचा मुलगा आहात, मुलगी आहात हे महत्वाचं नाही. दुर्दैवाने बरेच लोक अजूनही त्यातच जगत आहेत. तुम्ही कोण आहात हे महत्वाचं आहे, नाही का? होय, सध्या तुम्ही स्वतःला काय बनवलंय ते महत्वाचं आहे. तुमचे वडील कोण होते हे महत्वाचं नाही. हा मोठा बदल आहे जो आम्ही केलाय. सरंजामशाही जगण्याच्या पद्धतीपासून ते ज्याला आपण आधुनिक समाज म्हणतो तिथपर्यंत आपण अजूनही थोडं गोंधळात आहोत, पण हे खूप महत्वाचं पाऊल आहे, नाही का? असं आहे की नाही? हे नक्कीच महत्वाचं पाऊल आहे की कोणीही मला विचारत नाहीये की तुमचे वडील कोण आहेत, ते फक्त मी कोण आहे याकडे बघत आहेत, आहे की नाही? एक खूप मोठं पाऊल. पण जर तुम्ही इथं 50 वर्षांपूर्वी, 100 वर्षांपूर्वी आला असता तर कोणीही तुमच्या चेहऱ्याकडे बघून विचारलं नसतं की तुम्ही कोण आहात. त्यांनी विचारलं असतं की तुमचे वडील कोण आहेत. होय, ते बदललंय, मोठ्या प्रमाणात बदललंय. तर तुम्ही तुमच्या मागच्या जन्मात काय होता असं विचारणं तुमचे वडील कोण आहेत हे विचारण्यापेक्षा वाईट आहे. तुम्ही आत्ता काय आहात हेच सर्वात महत्वाचं आहे, नाही काय? तुम्ही तुमच्या जीवनातून आत्ता काय घडवलंय हीच सर्वात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून तुमचा वेळ आणि जीवन वाया घालवू नका काहीतरी खोदत बसण्यात.